26/11 हल्ल्यातील शहीदांना श्रध्दांजली म्हणून सदर बाजार पोलीस ठाण्यात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. पोलीस कर्मचाऱ्यांसह DYSP अनंत कुलकर्णी यांनीही केले रक्तदान. 26/11 रोजी मुंबई येथे झालेल्या हल्ल्यातील शूर शहीदांना श्रध्दांजली अर्पण करून त्यांच्या बलिदानाला उजाळा देण्यासाठी मागील 5 वर्षापासून जालन्यातील सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये 26/11 या दिवशी पोलीस प्रशासनाच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने आज दिनांक 27 बुधवार रोजी सकाळी 9 वाजेपासून सदर बाजार पोलीस ठाण्यात इंडियन मेडिकल असोसिएशन आणि HDFC bank यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. जालना पोलीस प्रशासनाने आपली जबाबदारी म्हणून रक्तसंकलन करण्याचे ठरवले असून उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्यासह पोलीस दलातील कर्मचाऱ्यांनी या शिबिरात मोठ्या प्रमाणात रक्तदान केले. शहीदांच्या स्मृतीस उजाळा मिळण्यासाठी सदर बाजार पोलीस ठाण्यात दरवर्षी 26/11 रोजी रक्तदान शिबिर घेण्यात येते. सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात पोलीस कर्मचाऱ्यांसोबत नागरिकांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात रक्तदान करून शहीदांच्या स्मृतीला उजाळा द्यावा. दिवसेंदिवस रक्तपेढीमध्ये रक्ताचा तुटवडा जाणवत असून गरजूंना वेळेवर रक्त मिळण्यासाठी अशा प्रकारचे रक्तदान शिबिराची अत्यंत गरज असून आजच्या शिबिरामध्ये 100पेक्षा जास्त रक्तदाते रक्तदान करतील असा विश्वास जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी व्यक्त केला आहे. यावेळी रक्तदात्यांना पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, पोलीस निरीक्षक संदीप भारती, पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत, पोलीस निरीक्षक उनवणे, पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने यांच्यासह IMAचे तसेच HDFC बँकेचे पदाधिकारी व कर्मचारी इत्यादींची उपस्थिती होती.
26/11 जो काल गेला आहे, त्याच्या अनुषंगाने आपल्या वीर शहीदाला श्रध्दांजली देण्यासाठी सदर बाजार पोलीस स्टेशन येथे IMA आणि HDFC बँकच्या मदतीने एक भव्य रक्तदान शिबिरचं आयोजन आज करण्यात आलेलं आहे. 100पेक्षा जास्त ब्लड युनिट्स कलेक्ट याच्यामध्ये होतील याची खात्री आहे आणि या थ्रू याच्यातून पोलीस डिपार्टमेंट असो, IMA असो, सर्व मिळून एक संदेश देण्याचा प्रयत्न करत आहे की रक्तदान आपल्या समाजासाठी किती गरज आहे. खरोखरी श्रेष्ठतम दान जर म्हणायचं तर तो रक्तदानच आहे. आजच्या दिवशी ज्या प्रमाणात ऍक्सिडेंटचे केसेस, ट्रोमाचे केसेस किंवा इतर गंभीर आजार होत आहे, रक्तचा खूप मोठा तुटवडा जाणवत आहे. तर सर्वांनी, प्रत्येक हेल्दी व्यक्तींनी दर तिसऱ्या चौथ्या महिने रक्तदान केलंच पाहिजे.